स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बरेच जणांकडून ऐकला आहात की जेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये येत असतो तर तेव्हा आपल्याला आपल्या कर्माचे भोग भोगावे लागत असतात. तर नेमकं हे कर्माचे भोग म्हणजे तरी काय असतं, हे कर्म म्हणजे काय असतात, कोणते कर्म केल्यानंतर आपल्याला कोणते भोग भोगावे लागत असतात आणि हे भोग कधी भोगले जातात याबद्दल आपण थोडक्यात बघणार आहोत. त्या चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, आपण बरे समाजामध्ये अशा बऱ्याच व्यक्ती बघतो की ज्या खूप चांगल्या आहेत, चांगलं त्यांचे कर्म आहे, तरी सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये हे नेहमी दुःख आलेले आपल्याला दिसतात. त्याचबरोबर बघा, उलट ज्या असेही समाजामध्ये काही व्यक्ती आहेत की ज्या वाईटच काम करत आलेले आहेत, पण त्यांच्या आयुष्यामध्ये काहीही दुःख नाही, त्यांच्या आयुष्यामध्ये काहीही संकट नाहीये. तर असं का होतं? तर जेव्हा आपण असं समाजामध्ये बघतो ना, तर आपल्याला प्रश्न पडतो, खरंच देव हा आहे का? म्हणजे खरंच देवाच्या न्यायालयामध्ये न्याय आहे का, का तिथे फक्त अंधारच आहे? असे प्रश्न प्रत्येकांना पडणं साहजिकच आहे. तर बघा, तर हे सगळं आपल्या कर्मावर डिपेंड आहे. तर आता आपण जे कर्माचे भोग भोगत असतो तर ते भोग हे आपले एका जन्माचे नसतात, तर ते बऱ्याच जन्माचे भोग असतात. आपण आत्ताची जी लाईफ जगतो, आपण आत्ता जे जगत आहोत, तर ते जे भोग आहेत म्हणजे आपण ज्या प्रकारे जगतोय, चांगल्या स्थितीमध्ये जगतोय, वाईट स्थितीमध्ये जगतोय, तर हे जे भोग आहे तर ते हे भोग आपल्या आपण अगोदर ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, अगोदर काही कर्म करून ठेवलेले आहेत, त्याच्यावर हे आपलं आत्ताचं सध्याचं जीवन हे त्याच्या त्या त्या कर्मावर आपलं अवलंबून आहे. त्याचबरोबर बघा, आता तुम्ही सध्या कोणते कर्म करताय आहात त्याच्यावरती तुमचा पुढचा भविष्यकाळ हा अवलंबून असतो. तर एकाच जन्मामध्ये हे भोगाची म्हणजे बेरीज वजाबाकी होत नसते, तर बऱ्याच जन्माचे अगोदरच्या पण जन्माचे भोग आपल्याला भोगावे लागत असतात. तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते, त्यावरून तुम्हाला समजेलच नेमक्या पद्धतीने आपल्याला भोग भोगावे लागत असतात. तर आपले श्रीकृष्ण श्री त्यांच्या कंस मामाचा हा वध केला, त्याच्यानंतर ते आपल्या आईला म्हणजे माता देवकीला आणि त्यांच्या वडिलांना जेव्हा ते जेलमधून सोडवण्यासाठी गेले गेल्या वेळेस त्यांची माता म्हणजे देवकी म्हणाली की तू तर साक्षात देव आहेस, तू साक्षात परमेश्वर आहेस, तर तू कंसाचा वध हा तेव्हाच करू शकला असतास, तर तू एवढे चौदा वर्ष तू का वाट बघितलीस? आम्हाला तू तेव्हा सोडवलं असतं तर तू आम्हाला चौदा वर्ष इथे का राहावं लागलं? असं देवकी माता ही कृष्णाला प्रश्न विचारते. त्यावर श्रीकृष्ण गंभीर होतात आणि ते मातेला म्हणतात तू कारण तू मागच्या जन्मी ही कैकई होतीस. त्यावर देवकी मातेला ती थोडं आश्चर्यचकित होते, कारण त्यावर श्रीकृष्ण पुढे असंही म्हणतात की तुला आता मागचं काहीही आठवणार नाही, तर तू मागच्या जन्मामध्ये कैकई होतीस आणि तूच मला चौदा वर्ष हा वनवासाला पाठवलं होतंस. म्हणजेच मागच्या जन्मामध्ये आपले श्रीकृष्ण हे राम होते, रामांचाच अवतार श्रीकृष्ण होते. तर श्री यावर पुढे माता देवकी म्हणते, तर मग कौशल्या कोण आहे, या जन्मामध्ये कौशल्या कोण आहे असा प्रश्नही माता देवकी विचारते. त्यावर श्रीकृष्ण उत्तर देतात, मा यशोदा माता. तर ज्या मातेला मागच्या जन्मी चौदा वर्ष हे आपल्या आपल्या मुलांपासून लांब राहावं लागलं, आपल्या मुलांचं जे प्रेम होतं तर ते तिला भोगता आलं नाही, तर या या पुढच्या जन्मामध्ये त्यांनी देवकीच्या रूपामध्ये ती देवकी झाली आणि चौदा वर्ष ही श्रीकृष्णांना त्यांनी प्रेमानं मायेने त्यांनी वाढवलं. तर असा असतो आपल्या कर्माचा सिद्धांत. म्हणजे बघा, भगवान विष्णूंचाच अवतार आहेत श्रीराम आणि श्रीकृष्ण, पण देवांना सुद्धा आपले भोग भोगण्यासाठी परत पृथ्वी तलावरती त्यांना यावं लागलं होतं. तर तुम्ही आम्ही कोण, तर आपल्याला सुद्धा आपले भोग आहेत ते भोगण्यासाठी परत परत पृथ्वीवर यावं लागत असतं. त्यावरून तुम्हाला समजलंच असेल की हे भोग आता आपले फक्त एकाच जन्मातले नसतात, तर जन्माचे सुद्धा भोग त्यामध्ये असतात. तर कर्म म्हणजे तरी काय? बघा, कर्म म्हणजे आपण श्वास घेतो, जगण्यासाठी श्वास घेतो, हे सुद्धा कर्म आहे. आपण आपलं पोट भरण्यासाठी काहीतरी काम करतो, काहीतरी उद्योग करत असतो, हे सुद्धा एक कर्म आहे. वाईट कर्म म्हणजे काय? तर वाईट कर्म म्हणजे बघा, वाईट कर्म आपले रोजच्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याकडून न कळतपणे बरेच वाईट गोष्टी आपल्याकडून घडत असतात. जसे की बघा, आपण म्हणजे रस्त्यावरून जातोय, गाडीमध्ये बसून चाललोय आपण, तर आपल्या गाडीखाली जी जे जीवजंतू येतात, छोटे छोटे असतात, जे आपल्याला दिसत सुद्धा दिसत नाहीयेत, असे जीवजंतू आपल्याकडून न कळतपणे मारलेले जातात जातात. तर अशा आपण हे जे काही पाप केलं तर ते पापांच्या लिस्टमध्ये त्याचा समावेश होत असतो. त्याचबरोबर बघा, आपण काही डास मारतो, मच्छर आपल्या घरी आले की मच्छर मारत असतो, इतर मुंगी एखादी चुकून आपल्या पायाखाली दबली गेली तर ती मरत असते. तर असे न कळतपणे आपण बऱ्याच चुका आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये करत असतात, ते सुद्धा आपलं वाईट कर्मच असतं. काही लोक तर असे असतात की मुद्दाम दुसऱ्यांना त्रास देणं, दुसऱ्यांना काहीतरी बोलणं, बऱ्याच वाईट गोष्टी त्या करत असतात. मे बी त्यांना माहिती नसेल की प्रत्येक तुम्ही जे काही लोकांना त्रास देताय, त्यांचा तळतळाट घेताय, तर त्या प्रत्येक क्षणाचा तुम्हाला सुद्धा त्याची भरपाई करावी लागते. तुम्हाला सुद्धा असे भोग तुमच्या वाटेला येत असतात. काही काही तर लोक अगदी दुसऱ्यांना मारणं म्हणजे त्यांची हत्या करणं इथंपर्यंत सुद्धा गेलेले आहे. तर त्यांना कोणाचीच कशाचीच भीती नाहीये. तर थोडं मनामध्ये डोक्यामध्ये लक्षात ठेवा, तुम्हाला तुम्ही एखादी चोरी जरी करताय तरी तुम्हाला कोणी बघत नसेल पण परमेश्वर आहे तर तो तुम्हाला बघत आहे. त्यामुळे प्रत कोणतंही काम करत असताना थोडं जपून करा. म्हणजे जे काही वाईट काम करताय, चांगलं काम करताय, तर प्रत्येकाचा हिशोब असतो. आता एकदम वाईट कर्म म्हणजे काय असतं, त्याचा काय भोग भोगावे लागत असतात. काही काहींना बघा, म्हणजे अगदी आता आपण कोरोनाचं एक्झाम्पल घेऊया. कोरोनामध्ये बघा बऱ्याच लोकांचे मृत्यू झाले, तर अशा मृ मृत्यू झाल्यानंतर अशा लोकांना अग्निसुद्धा त्यांच्या घरच्यांना देता आला नाही. त्याचबरोबर काहींचे डेड बॉडी हे हॉस्पिटलमध्ये कितीतरी दिवस काहींच्या डेड बॉडी पडून होत्या, काही ठिकाणी अगदी ते गाडले जात होते. तर अशी बेकार कंडिशन आपल्यावर येणं म्हणजे आपल्याला मृत्यूनंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित आपल्यावर अंत्यसंस्कार न होणं हे सुद्धा खूप वाईट कर्म ज्यांनी केलेलं आहे त्यांच्याच वाटेला आलेलं असेल. म्हणजे आता जरी ह्या जन्मामध्ये जरी त्या व्यक्ती चांगल्या असतील तरी त्यांच्या मागच्या जन्माचं काहीतरी वाईट त्यांनी कर्म केलेलं असेल, त्यामुळे त्यांना हे असं त्यांना भोगावं लागलेलं असेल. त्या समाजामध्ये तुम्ही बघतात काहींना बोलता येत नसतं, काहींना हात नसतात, काहींना पाय नसतात, असे बरेच जे अपंग व्यक्ती असतात असे व्यक्ती सुद्धा आपल्याला दिसत असतात. तर तुम्ही ज्या हाताने वाईट काम करत असतात असे नंतर जन्माला येतात, ते हात नसलेले जन्माला येतात. तुम्ही वाईट ज्या पायाने वाईट मार्गाला जात असतात तर तुम्ही नंतर त्यांना पुढच्या जन्मामध्ये त्यांना पायच राहत नाहीत. ज्या तोंडाने तुम्ही दुसऱ्यांना वाईट बोलत असतात तर त्यांना म्हणजे बोलताच येत नाही. ज्या डोळ्यांनी तुम्ही वाईट बघता, वाईट नजर ठेवून एखाद्यांना बघता तर त्यांना नंतर डोळेच राहत नाहीत नंतरच्या जन्मामध्ये. तर असं आपल्या कर्माचे फळ भो भोगावे लागत असतात. त्याचबरोबर बघा, सगळ्यात अतिशय वाईट कर्माचं फळ कोणतं असेल तर ते असतं बघा, एकतर मूल न होणे, कोणाच्या आयुष्यामध्ये मूल न होणं हे सुद्धा एक वाईट वाईटच कर्म आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही तुम्हाला मूल झाला आहे पण ते मूल मतिमंद असेल किंवा एखादं मूल जन्माला येणं अगदी मोठ्या वयाला आल्यानंतर काही मुलं हे एक्सपायर होत असतात, तर असं दुःख आई वडिलांना भेटत असतं. तर याच्यापेक्षा मोठं दुःख कोणतं नाहीये. ते जरी आई वडील खूप चांगलं बघत असतील, या आत्ताच्या लाईफमध्ये खूप चांगलं त्यांनी काम केलेलं असेल, पण त्यांचं काही ना काही मागचे वाईट कर्माचे फळ त्यांना हे भोगावे लागत असतात. आणि आपल्याला खूप छान चांगल्या पद्धतीचं लाईफ दिलं आहे तर त्या चांगल्या तुमच्या जीवनाचा त्याचा चांगला वापर करा, म्हणजे चांगले कर्म करा. तर बघा, आपण जे काही करतो ते सुद्धा कर्म आहे दैनंदिन जीवनामध्ये. म्हणजे तुम्ही आता जो काही विचार करता तर लोकांबद्दल वाईट विचार येणं हे सुद्धा एक वाईट कर्म आहे. म्हणजे कोणत्याही लोकांना वाईट बोलणं, वाईट त्यांच्याबद्दल बोलणं, वाईट त्यांच्याबद्दल विचार नेणं. काही लोकांना बघा दुसऱ्यांचं चांगलं झालेलं अजिबात बघवलं जात नाही. तर असा विचार, वाईट जो विचार आहे तो सुद्धा तुमच्या मनामध्ये येणं म्हणजे हे वाईट कर्म आहे. त्यांचा त्याचा समावेश तुमच्या वाईट कर्माच्या लिस्टमध्येच होणार. त्यामुळे तुमचं मन स्वच्छ ठेवा, दुसऱ्यांच्या आनंदामध्ये आनंद मानायला शिका. हे सगळ्या गोष्टी दुसऱ्यांसाठी करू नका, हे सगळ्या गोष्टी स्वतःसाठी करा, स्वतःच चांगलं व्हावं यासाठी करा. आता चांगलं कर्म म्हणजे काय? म्हणजे आहे ना, अगदी बघा, म्हणजे असे लोक असतात की जे चालता बोलता त्यांचा मृत्यू होत असतो. म्हणजे अगदी तुम्ही असे व्यक्ती आहेत की त्यांना तुम्ही कालच भेटला आहे तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला समजतं की त्या व्यक्ती आता या जगामध्ये नाहीत. तर असं चालता बोलता मरण येणं हे सुद्धा चांगल्या कर्माचंच फळ असतं. म्हणजे खूप असे नशीबवान लोक असतात जे असे चालता बोलता निघून जातात. त्याचबरोबर बघा, असे बऱ्याच जण असतात जे अगदी अंथरुणाशी खेळून राहिलेले असतात. त्यांना काही काही तर मी अशा व्यक्ती बघितलेल्या आहेत की ज्या वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष हे अंथरुणावरती खेळून होत्या, त्यांना जिवंत असून सुद्धा त्यांना आपल्या जीवनाचा आनंद घेता येत नाही, अशा व्यक्ती असतात. असं अंथरुणावर खेळून राहण्यापेक्षा आपण अगदी आपल्याला मृत्यू आलेला बरं असं जेव्हा वाटत असतं. जे वाईट कर्म असतात तर वाईट कर्माचं हे असं फळ असतं. बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती नसतात. आतापर्यंत आपलं जे लाईफ झालं आहे ते आपल्याकडून न कळतपणे चुका घडलेल्या आहेत असं समजायचं आपण. आणि याच्या पुढची जी लाईफ आहे तर ती जगताना आपल्याला बद्दल आपल्या मनात वाईट विचार आणू नका, वाईट बोलू नका, कोणाचं मन दुखवू नका, चोरी करणं, लबाडी करणं अशा गोष्टी करू नका. तर तुम्ही एकदम प्रामाणिकपणे आणि एकदम तुमचं मन स्वच्छ ठेवून आपल्याला आपलं आयुष्य जगायचं आहे. तर बस निगेटिव्ह विचार आपल्याला येत असतात, प्रत्येक माणसांना येत असतात. तर आपण अशा कोणत्या गोष्टी कराव्यात की ज्याने की आपल्याला निगेटिव्ह विचार आपल्या मनामध्ये येणं किंवा जे वाईट आपले जे गुण आहेत तर ते वाईट गुण कसे आपण आपल्याला नाहीसे करता येतील. तर बघा, आपल्याला आपल्याला आपलं मन हे आध्यात्मिक गोष्टीमध्ये रमवायचं आहे. आम्ही ज्या देवांना मानता त्या देवांच्या सेवेला आपल्याला लागायचं आहे. आता बघा, आपण स्वामी समर्थांची आपण सेवा करतोय तर त्यांच्या सेवेला तुम्ही लागा. तुम्हाला स्टार्ट कराल त्यावेळेस तुमच्यामध्ये हळूहळू चेंजेस होतील, म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजायला सुद्धा लागतील आणि तुम्ही कोणा वाईट कम वाईट काम करण्याचं तुमच्या मनातही येणार नाही. आपली सेवा ही जास्तीत जास्त कशी होईल यावर आपल्याला भर द्यायचा आहे. न कळतपणे आपल्याकडून चुका होतात, प्रत्येक व्यक्तींकडून होत असतात. न कळत ज्या चुका झालेल्या आहेत किंवा आपले आपण आता मागच्या जन्माचे वगैरे भोग असतील, आपले कर्म केलेलं, तर जे भोग आहे तर तुम्ही सेवा केला तर या सेवेमुळे तुमचं म्हणजे तुमच्या पापाचं तर पुण्यामध्ये रूपांतर होणार नाही. पाप केलं आहे त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला जे भोग भोगायचे होते तर ते भोगाची जी तीव्रता असते तर ती तीव्रता ही कमी होत असते. यासाठी सगळ्यांनी सेवा करा, सेवेकरी व्हा, चांगलं शुद्ध आचरण ठेवा, कोणाबद्दल मनात पाप ठेवू नका. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर ते त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.